जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज चैत्र पौर्णिमेच्या तिथीला लक्ष्मी पूजा केली असता आपली आर्थिक स्थिती पालटते असा भाविकांचा अनुभव आहे. यासाठी ज्योतिषशास्त्राने काही तोडगे दिले आहेत, ते जाणून घेऊ. या दिवशी गंगा स्नान तसेच उपयुक्त वस्तूंचे दान केल्याने मनुष्याची सर्व पापांपासून मुक्तता होते आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक तिथीचे वेगळे महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानासह माता लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमा ही हिंदू नववर्षाची पहिली पौर्णिमा आहे. या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरीची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात पैशाची कमतरता येत नाही. या दिवशी केलेले काही ज्योतिषी उपाय माणसाचे भाग्य उजळण्यास मदत करतात. चला जाणून घेऊया अशाच काही उपायांबद्दल, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतात. या दिवशी देशभरात हनुमान जन्मोत्सवही साजरा केला जातो. या दिवशी केलेले उपाय विशेष फळ देतात. चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पुढील उपाय करा. ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमा देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी खूप खास असते. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध आणि गंगाजल अर्पण करावे. यामुळे व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते. याशिवाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी गरजूंना सूर्यास्तापूर्वी अन्नदान करा आणि शक्य असल्यास यथाशक्ती आर्थिक मदत करा. तसे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेला पांढरी मिठाई, बत्तासे किंवा तांदुळाची खीर अर्पण केल्यास लाभ होतो. यासोबत या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. हा उपाय केल्याने घरातील संपत्ती कधीही कमी होत नाही, उलट वाढतच जाते आणि देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. या दिवशी चंद्रदेवाची पूजा करताना कच्च्या दुधात तांदूळ मिसळून चंद्रदेवाला अर्पण केल्यानेही कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. यासोबतच धनाच्या देवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच या दिवशी ओम श्र श्री श्रस चंद्रमसे नमः किंवा ओम क्लीं सोमया नमः या मंत्राचा जप केल्यास लाभ होतो. याच दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्याबरोबर हनुमंताच्या पूजेलाही विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. या दिवशी हनुमानजीची विधिवत पूजा केल्याने भक्तांचे सर्व संकट दूर होते असे म्हणतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.